पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेचा गट नंबर 100 येथे असलेला कचरा डेपो लगतच अनेक नागरी वसाहती असून या ठिकाणी असलेला कचरा वारंवार पेट घेत असल्यानं येथील रहिवाशांना धुराचा व दुर्गंधीचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. काही लोखंडी भंगार गोळा करणाऱ्या व्यक्ती देखील या कचरा डेपोच्या ठिकाणी असलेल्या कचऱ्याच्या ढिगास आग लावून देत आहेत असून नंतर त्यातून लोखंड व भंगार सामान गोळा केलं जात असल्याची चर्चा आहे. तर अनेकदा मृत जनावरे देखील इथं आढळून येत असल्यानं मोठी दुर्गंधी येत असल्याची तक्रार परिसरातील रहिवाशी करताना दिसून येत आहेत. तर कचरा पेटवल्यानं होणाऱ्या धुरामुळे लगतच्या परिसरात धुराचे लोट पसरत असून त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ शकतं. तर अनेकांना श्वसन विकारास सामोरं जाण्याचा धोका निर्माण झालाय. आमच्या प्रश्नाकडे कोणीही लक्ष देत नाही. आमच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. या कचरा डेपोचा बंदोबस्त करावा अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे. कचरा डेपोची निर्मिती करत असताना त्यासाठी डेपोच्या चहूबाजूनं भिंतीचे वॉल कंपाऊंड करणं गरजेचं होतं. शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत असून शहराचा विस्तार वाढत चाललाय. त्यामुळं शहरातून निघणाऱ्या कचऱ्याचा भार गट नंबर 100 येथील कचरा डेपोवर पडतोय. शहरात उद्योगधंदे, हॉस्पिटल, हॉटेल व्यवसाय वाढल्यानं यातून बाहेर पडणारा कचरा डेपोत टाकला जातो. या टाकलेल्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी पंढरपूर नगरपालिकेकडून घनकचरा व्यवस्थापन केलं जात असल्याचं सांगण्यात येतं. यासाठी नगरपालिका मोठी आर्थिक तरतूद देखील करीत असते. मात्र कचरा थेटपणे पेटवून दिला जात असल्यानं परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. नागरिकांच्या आरोग्याशी होणारा हा प्रकार थांबवण्यासाठी पंढरपूर नगरपालिकेच्या आरोग्य विभागानं तात्काळ उपाययोजना करणं गरजेचं झालंय.
धुराचा त्रास होतोय, त्याचा बंदोबस्त करावा असं आमची विनंती आहे. गेले 4 दिवस झाला आम्ही इथं बघतोय, धूर भरपूर आहे.
ह्या धुरापासून आम्हाला लय धोका आहे. गुरा जत्रा बांधला ही माणसाला रारीवर होते. इथं लक्ष देत नाही ते कोण, इथनं नगरपालिका लक्ष देत नाही ते कोण, हे घेत नाही ते सक्ष दखल घेत नाही ते. इथं म्हणजे हे आपला धुराचा बंदोबस्त व्हावा.
त्या धुराचा बंदोबस्त हो.